नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मोठी अपडेट बघणार आहोत. बघा, नमो शेतकरी योजना व PM किसान योजना यांच्याविषयीची नवीन अपडेट आपण आज बघणार आहोत. त्याच्यासाठी सर्वात आधी आपल्या चॅनल जे नवीन आहे त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. नमो किसान योजना व PM Kisan व नमो शेतकरी योजना या केंद्र सरकार व राज्य सरकारची योजना आहे. यांच्यामार्फत राज्यातील शेतकऱ्यांना वर्षाला 12,000 रुपये दिले जातात. नमो शेतकरी योजना ही महाराष्ट्राची योजना असून PM Kisan जी योजना आहे ही केंद्र सरकारची योजना आहे. आता ह्या योजनेच्या अंमलबजावणीसाठी या महाराष्ट्र सरकारने एक GR काढलेला आहे. त्या GRविषयी आज आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. बघा आता तर हा GR काय आहे, याच्याविषयीची काय माहिती असणार आहे व याचा शेतकऱ्यांना कसा फायदा होणार आहे, हा व्हिडिओ आपण याच्यामध्ये टाकलेला आहे. बघा, प्रधानमंत्री किसान सन्मान ही केंद्राची योजना आहे व जी काही महाराष्ट्राची योजना आहे नमो योजना, या दोन्ही योजनेचा उद्देश हा शेतकऱ्यांचे जे काही पैसे आहे ते पैसे लवकरात लवकर आले पाहिजे असा ह्या योजनेचा उद्देश आहे. मग हे योजनेमध्ये दर महिन्याला शेतकऱ्यांना केंद्राचे 500, राज्याचे 500 असा टोटल एकूण 1000 रुपये महिना म्हणजे 12,000 रुपये दिले जातात. मग याच्यासाठी आता आपल्याला मनुष्यबळ लागणार आहे, कारण शेतकरी हे अडाणी असतात. बघा, त्यांना जे काही लिहिता वाचता येत नाही. मग अशा शेतकऱ्यांना या योजनेची माहिती असेल किंवा या योजनेचा पाठपुरावा व त्याचबरोबर या योजनेचा फायदा घेण्यासाठी किंवा KYCसाठी शासनाने एक GR आणला आहे, जेणेकरून प्रत्येक तालुक्यामध्ये आता एक शासनाचा अधिकारी असेल तो या योजनेची अंमलबजावणी असेल किंवा त्रुटी असेल यांच्याविषयीची माहिती देणार आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी अवलंबून योजना राबवण्यासाठी 411 मनुष्यबळांची नियुक्ती करण्याबाबत हा परिपत्रक आहे, याचा आपल्याला बघायचा आहे. प्रस्तावना काय आहे बघा, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना केंद्र सरकारची योजना असून राज्याची नमो योजना जी आहे अशी टोटल 12,000 रुपये शेतकऱ्यांना मिळतात. मग या अंमलबजावणी करण्यासाठी शासनाचा प्रतिनिधी म्हणून तात्पुरत्या स्वरूपामध्ये 411 जागा भरण्याची परमिशन सरकारने दिलेली आहे. मग त्या जागा कशा पद्धतीने भरणार आहे व त्या जागा कशा आहेत, यांचे काम काय असणार याच्याविषयीचा हा सविस्तर GR आहे. बघा, मग या जे काही योजना आहे या योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी किंवा KYC असेल किंवा शेतकऱ्यांना व्यवस्थित माहिती देण्यासाठी त्यांचे फॉर्म व्यवस्थित, कारण बघा या दोन्ही योजनांचे रिलेटेड भरपूर साऱ्या क्युरी आहे. मग याच्यामध्ये eKYC असेल, बँक खाते असेल, त्याच्यानंतर भूमी अभिलेख नोंदी असेल, भौतिक तपासणी असेल, चुकीचे अपात्र केलेल्या शेतकऱ्यांचा असेल किंवा ज्यांचे बरोबर आहे तरी पैसे येत नाही यांच्यासाठी जिल्हा स्तरावरती, तालुका स्तरावरती अशा एकूण 411 जागा भरायच्या आहे. मग शासन निर्णय काय आहे बघा, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, नमो शेतकरी योजना यांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हा व तालुका स्तरावर असे 411. मग याच्यामध्ये काय काय जागा आहे बघा, अवर सचिव, त्या कार्यकारी अधीक्षक, संगणक चालक अशा 4 जागा, NIC तंत्रसहाय्यक 1 जागा, PM Kisan सॉफ्टवेअरच्या रिलेटेड जे आहे त्या 16181 अशा जागा आहे व जिल्हा नोडल अधिकारी 34 व तालुका नोडल अधिकारी 355 अशा 411 जागा एकूण सरकार यामध्ये भरणार आहे. याचा उद्देश जे आहे शेतकऱ्यांसाठी. मग याच्यामध्ये बघा, या या योजना आहे ही तात्पुरत्या स्वरूपामध्ये 411 जागांची नियुक्ती असेल व PM Kisan निधीच्या 1% पैसे यांच्यासाठी सरकार खर्च करणार आहे. मग यांची जी काही भरती आहे ही कशी होणार आहे याच्यासाठीचा सविस्तर GR नंतर येईल. मग हा GR तुम्हाला कुठे भेटू शकतो? www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती भेटू शकतो. ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.